आपला देश हा नद्यांचा देश आहे. गंगा, यमुना, भद्रा, गोदावरी यांसारख्या असंख्य नद्या वाहत आहेत. मात्र या नद्यांना जी नावं आहेत ती स्त्रीलिंगी आहेत. असं असलं तरी आपल्या देशात एक नदीला पुरुषाचं नाव दिलं गेलं आहे. पाहूया कोणती आहे ती नदी. नमस्कार, मी नेहा घाडगे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. आपला देश नद्यांमुळे सुजलाम सुफलाम झालाय. यातील एका पुरुष नदीचा मोठा सहभाग आहे. ही पुरुष नदी भारतातून वाहत असली तरी तिचा उगम मात्र तिबेटमध्ये झाला. या नदीचा प्रवास खूप मोठा आहे. काय आहे पुरुष नदीची वैशिष्ट्ये ती पाहूया. भारतात नव्हे तर तिबेटमध्ये उगम. तिबेट, भारत आणि बांगलादेशमधून प्रवास. भारतातील सर्वात मोठी नदी. नदीची लांबी 2900 किमी. भारतातील नदीची लांबी 916 किमी. या पुरुष नदीचा उगम तिबेटच्या पुरंग जिल्ह्यातल्या मानसरोवर तलावाजवळ झाला. तिबेटमध्ये या पुरुष नदीला तसांगपो असं म्हटलं जातं. बांगलादेशात जमुना असं संबोधलं जातं. भारतामध्ये ही पुरुष नदी अरुणाचल प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, मेघालय, नागालँड, सिक्कीम, मणिपूर या प्रदेशातून वाहते. आता तुमची उत्सुकता कमालीची वाढेल. देशातील ही पुरुष नदी कोणती, केव्हा सांगणार? तर ऐका. या पुरुष नदीचं नाव आहे ब्रह्मपुत्रा. या पुरुष नदीला वेदामध्ये पुल्लिंग असं वर्णन करण्यात आलंय. ब्रह्मपुत्रा अर्थात ब्रह्मदेवाचा पुत्र असा अर्थ होतो. त्यामुळे या नदीचा उल्लेख ब्रह्मपुत्र असाही केला जातो. आहे ना देशातील एकमेव पुरुष नदी जिचं नाव आहे ब्रह्मपुत्रा. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.